नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत नाईकवाडी, अध्यक्ष, Residue Free and Organic Mission India Federation. आपला सर्वांना ठाऊक असेल, तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रविवार रोजी आपण घेऊन येत आहोत अवशेषमुक्त आणि सेंद्रिय शेती तंत्रज्ञान कार्यशाळा. या कार्यशाळेमध्ये आपल्याला विविध तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यशाळेमध्ये आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि सेंद्रिय कर्ब याविषयी प्राध्यापक डॉक्टर हरिहर कौसडीकर सर मार्गदर्शन करणार आहेत. अवशेषमुक्त शेती आणि प्रमाणीकरण याविषयी श्री मंदार मुंडले मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे अ, अवशेषमुक्त शेती करून निर्यात कशी करावी या संदर्भात आपल्याला अ, श्री राहुल रसाळ मार्गदर्शन करणार आहेत आणि सेंद्रिय शेतीचे घटक आणि प्रमाणीकरण याविषयी मी स्वतः आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. ही कार्यशाळा अ, पत्रकार भवन, अ, गांजवे चौक येथे आयोजित केलेली आहे. त्याचप्रमाणे कार्यशाळेची फी ही बाराशे रुपये आहेत. जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांसाठी आपण याची आठशे रुपये फी ठेवलेली आहे आणि रोमिपच्या सदस्यांसाठी एक हजार रुपये फी असणार आहे. या फीमध्ये आपल्याला दोन वेळचा चहा, एक वेळचं लंच, त्याचप्रमाणे आपल्याला उपस्थित जेवढी लोकं असणार आहेत त्यांना आपण प्रमाणपत्र देणार आहोत. येणाऱ्या तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रविवार रोजी आपण सर्वांनी अवशेषमुक्त आणि सेंद्रिय या कार्यशाळेचा नक्की फायदा घ्यावा. आपण अवशेषमुक्त आणि सेंद्रिय शेतीवर मंथन आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याचप्रमाणे या कार्यशाळेला आत्तापर्यंत बऱ्याचशा नोंदी झालेल्या आहेत. राज्यातल्या विविध भागातून वेगवेगळे तज्ज्ञ मंडळी, शेतकरी, विद्यार्थी या कार्यशाळेला येणार आहेत आणि आपणही मोठ्या संख्येने या कार्यशाळेत समावेश व्हावं. आपल्या या कार्यशाळेचे media partner Agriculture Saga channel असून या चॅनलवर आपल्याला अधिक अपडेट्स मिळतील. धन्यवाद.